प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजित पवारांना मालेगाव सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन व्हायचंय, परंतु का, या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. मालेगाव सहकारी साखर कारखाना हा शरद पवारांचा कारखाना म्हणून ओळखला जातो, परंतु या मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सध्या जबरदस्त अशी रंगत पाहायला मिळत आहे. मोठा राजकीय संघर्ष मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये यावेळी पाहायला मिळत आहे. ajit pawar यांनी मालेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केलेली आहे. ajit pawar यांच्यासाठी ही निवडणूक जिंकणं राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. ajit pawar यांनी मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं एका जाहीर सभेमध्ये एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं की या कारखान्याचा चेअरमन मीच होणार आहे. म्हणजे एक प्रकारे ajit pawar यांनी मालेगाव सहकारी साखर कारखान्याची कारखान्याचे चेअरमन होण्याची इच्छा प्रदर्शित केलेली आहे. अर्थातच ajit pawar यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळं ही निवडणूक या निवडणुकीकडं बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीमध्ये ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी पॅनल, त्याचबरोबर sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली असणारा एक पॅनल, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे नेते सहकार महर्षी म्हणून ओळखले जाणारे chandrarao taware, त्याचबरोबर ranjankumartaware यांचा एक पॅनल आणि अजून एक चौथा पॅनल, अशा चार पॅनलमध्ये ही निवडणूक होत आहे. परंतु मुख्य सामना हा प्रामुख्याने ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी पॅनल विरुद्ध सहकार महर्षी chandrarao taware यांच्या पॅनलमध्ये ही लढाई प्रामुख्याने पाहायला मिळते. ajit pawar पहिल्यांदाच शरद पवारांच्या पाठिंब्याशिवाय मालेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढत आहेत, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाल्यामुळं ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट पडले. निवडणूक आयोगाने ajit pawar यांची राष्ट्रवादी ही खरी राष्ट्रवादी आहे अशा प्रकारचा एक कौल दिलेला आहे. विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा एक प्रकारे तशाच प्रकारचं आपलं मत नोंदवलेलं आहे. त्यामुळं ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत म्हणजेच एक वर्षापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघामधून पराभवास सामोरं जावं लागलं. बारामती विधानसभा मतदारसंघामधून supriya sule यांना जवळजवळ पन्नास हजाराचा लीड मिळालेलं होतं आणि एकंदरीत मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधून supriya sule यांना चांगलं मताधिक्य मिळालेलं होतं. अर्थातच विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या समोर yugendra pawar यांचं बारामती विधानसभा मतदारसंघामधून एक प्रकारे आव्हान होतं, परंतु एक लाखा एक लाखा एक लाख मतांच्या फरकानं ajit pawar यांचा विजय झाला. जरी ajit pawar विधानसभेला विजयी झाले असले तरी सुद्धा ajit pawar यांच्या समोर असणारे yugendra pawar यांनी विधानसभा निवडणुकीत चांगलं मतदान घेतलं. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष सध्या वेगळे लढत आहेत. ajit pawar हे सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत, त्याचबरोबर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष देखील आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा येणाऱ्या भविष्यातील निवडणुकांच्या दृष्टीनं ajit pawar यांना आपला स्वतःचा गड हा मजबूत करायचा आहे. बारामतीची ओळख ही sharad pawar यांच्यामुळे आहे, परंतु बारामतीमध्ये सुद्धा आपलं एक प्रकारे वर्चस्व आहे हे ajit pawar यांना कुठेतरी दाखवून द्यायचं आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ajit pawar यांच्या पक्षासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचं आव्हान असणार आहे आणि विशेष करून बारामती नगरपालिका असो अथवा बारामतीमधील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाचं म्हणजे एक प्रकारे supriya sule यांचं आव्हान हे ajit pawar यांच्या समोर असणार आहे. परंतु त्या निवडणुकीपूर्वी मालेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत आहे आणि त्या निवडणुकीत आपल्याला आपला पॅनल हा मजबूतीनं निवडून आणायचा आहे आणि एक प्रकारे आपल्या विरोधकांना एक मेसेज द्यायचा आहे. या दृष्टीने सुद्धा खरं तर ajit pawar या निवडणुकीकडे पाहताना दिसत आहेत. ajit pawar यांच्या पॅनलच्या विरोधात जरी तीन पॅनल मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उतरले असले तरी सुद्धा या तीन पॅनलमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते सहकार महर्षी chandrarao taware यांच्या पॅनलनं खरं तर पॅनलचं आव्हान हे ajit pawar यांच्या पॅनल समोर असणार आहे. दोन हजार पंधरा मध्ये Chandrarao Taware यांच्या पॅनलने अजित पवारांच्या पॅनलचा पराभव केलेला होता. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन वेळा आतापर्यंत Chandrarao Taware यांच्या पॅनलने अजित पवारांच्या पॅनलचा पराभव केलेला आहे. Chandrarao Taware यांनी विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांना पाठिंबा दिलेला होता. Chandrarao Taware यांना मानणारा मतदार वर्ग हा मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात आहे. भारतीय जनता पक्षाचे बारामतीतील वजनदार नेते म्हणून Chandrarao Taware यांना ओळखलं जातं. परंतु ज्यावेळी malegaon sahkari साखर कारखान्याची निवडणूक घोषित झाली त्यावेळी सर्वपक्षीय पॅनल बनवला जाईल किंवा सर्वपक्षीय पॅनलच्या दिशेने खरं तर एक प्रकारे वाटचाल सुरू होती. परंतु उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी असेल त्या दिवशी ajit pawar यांनी आपले एकवीस उमेदवार एक प्रकारे खरं तर घोषित केले. त्यामुळं ही निवडणूक बिनविरोध न होता खरं तर या निवडणुकीमध्ये जवळजवळ चार पॅनल उभे राहिले. मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढी अटीतटीची लढाई पाहायला मिळत आहे. Chandrarao Taware यांच्या पॅनलच्या निमित्तानं काही प्रमाणात का होईना भारतीय जनता पक्षाचा एक हस्तक्षेप काही प्रमाणात का होईना या निवडणुकीमध्ये पाहायला मिळत आहे. अर्थातच या निवडणुकीमध्ये ajit pawar यांच्या पॅनल समोर Chandrarao Taware यांच्या पॅनलचं एक मोठं आव्हान असणार आहे आणि हे ajit pawar यांना चांगलंच माहित आहे. त्यामुळं आपल्या विरोधकांना एक चांगला संदेश देण्याच्या दृष्टीनं म्हणजेच बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणजेच ajit pawar यांचं वर्चस्व आहे आणि स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असो, सहकारी संस्थांच्या निवडणूक असो अथवा बारामती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक असो, यामध्ये ajit pawar यांचा शब्द हा प्रमाण मानला जातो आणि एकंदरीत बारामतीमध्ये ajit pawar यांना एक प्रकारे विरोधकांचं आव्हान नाही किंवा विरोधक विरोधकांनी जरी आव्हान उभं केलं तरी त्यांना आपण निवडणुकीमध्ये पराभूत करू शकतो असा एक संदेश खरं तर यामुळं ajit pawar यांना एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला सुद्धा खरं तर द्यायचा आहे.
मालेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ajit pawar हे पहिल्यांदाच खरं तर sharad pawar यांच्या पाठिंब्याशिवाय लढत आहेत. आतापर्यंत sharad pawar यांचा पाठिंबा हा वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या एकोणीसशे एक्क्याण्णव पासून पर्यंत एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार वीस पर्यंत झाले झालेल्या प्रत्येक निवडणुकीत sharad pawar यांचा पाठिंबा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ajit pawar यांना मिळत आलेला आहे. परंतु यावेळी ajit pawar हे sharad pawar यांच्या पाठिंब्याशिवाय निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि यामुळं या निवडणुकीत जरी sharad pawar आणि supriya sule हे आपल्या विरोधात जरी उभे असले किंवा त्यांचा पॅनल उभा असला आणि त्यांचा विरोध जरी आपल्या पॅनलला असला तरी सुद्धा आपण निवडणुकीमध्ये विजयी होऊ शकतो असा एक संदेश मतदारांपर्यंत ajit pawar यांना खरं तर पोहोचवायचा आहे. बारामती विधानसभा मतदारसंघ हा जरी sharad pawar यांच्या नावानं ओळखला जात असला किंवा बारामती तालुका हा sharad pawar यांच्या नावानं जरी ओळखला जात असला तरी सुद्धा ajit pawar यांनी गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपल्या सात टर्म मध्ये आमदारकीच्या कालावधीमध्ये आणि राज्यातील कॅबिनेट मंत्री म्हणून ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे त्यामुळं बारामती मतदारसंघ हा ajit pawar यांचा मतदारसंघ म्हणून सुद्धा खरं तर राज्यामध्ये आणि देशामध्ये ओळखला जातो. आणि ही ओळख ठळक स्वरूपात व्हावी किंवा आपली एक वेगळी इमेज या निवडणुकीच्या निमित्तानं निर्माण करण्याचा प्रयत्न खरं तर ajit pawar यांचा आहे. आणि एक प्रकारे sharad pawar असतील, supriya sule असतील यांना या निवडणुकीच्या निमित्तानं एक संदेश देण्याचा प्रयत्न सुद्धा खरं तर ajit pawar यांचा दिसतोय. म्हणजेच मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ajit pawar यांनी खरं तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीप्रमाणे खरं तर लक्ष घातलेलं आहे. कारण ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आहेत, वेगवेगळ्या संस्थांचे ajit pawar हे अध्यक्ष आहेत. परंतु ज्या पद्धतीनं ajit pawar यांनी मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं सभांचा धडाका लावलेला आहे, ज्या प्रकारची वक्तव्य ajit pawar यांच्याकडून केली जात आहेत आणि निवडणूक जिंकण्यासाठी ज्या पद्धतीचे ज्या पद्धतीची व्यूहरचना, रणनीती ajit pawar यांच्याकडून वापरली जात आहे ते पाहता ajit pawar यांनी बारामतीमध्ये अत्यंत मायक्रो लेवलला जाऊन आपली रणनीती आखलेली आहे. म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकून विरोधकांना एक संदेश देण्याचा प्रयत्न हा ajit pawar यांचा आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ajit pawar यांनी मीच निवडणुकीनंतर मी चेअरमन होणार अशा प्रकारचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याला सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये ajit pawar यांच्या पॅनलची सत्ता ही माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या साखर कारखान्यावरती होती आणि त्या पॅनलने ज्या पद्धतीनं कारभार करायला पाहिजे, कारभार सभासदांच्या हिताच्या दृष्टीनं करणं गरजेचं होतं, तो कारभार त्या संचालक मंडळाकडून झालेला नाही. गैरव्यवहार असेल, भ्रष्टाचार असेल, असे वेगवेगळे आरोप खरं तर संचालक मंडळा मंडळावरती झालेले आहेत. आणि एकंदरीत ऊसाला म्हणजेच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य प्रमाणात भाव देण्यात संचालक मंडळ किंवा ऊस दर देण्यात संचालक मंडळ खरं तर अपयशी ठरलेलं आहे ठरलेलं आहे. त्यामुळं यावेळी संचालक गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने संचालक मंडळाने कारभार केला आणि त्यांच्यावरती ज्याप्रमाणे गैरव्यवस्थापनाचे, भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते पाहता संचालक मंडळाविरुद्ध सभासदांमध्ये आणि शेतकरी नारा वर्गामध्ये प्रचंड नाराजगी पाहायला मिळते. परंतु ही ही नाराजगी ajit pawar यांनी हेरली. त्यामुळं स्वतः ajit pawar यांना या निवडणूक या कारखान्याच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरावं लागलं. ब वर्ग गटातून ajit pawar यांनी खरं तर आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळं ajit pawar यांनी जे एकवीस उमेदवार दिलेले आहेत, म्हणजे त्यांच्या अजित पवारांसह जे एकवीस उमेदवार उभे आहेत त्या प्रत्येक जागेवरती स्वतः ajit pawar उभे आहेत म्हणूनच मतदान व्हावं या दृष्टीनं खरं तर ajit pawar यांच्या पॅनलकडून प्रचार सुरू आहे. म्हणजेच ajit pawar हे या निवडणुकीमध्ये जर उतरले नसते तर यदाकदाचित मोठा फटका हा अजित पवारांच्या सत्ताधारी निळकंठेश्वर पॅनलला बसला असता. त्यामुळं ajit pawar यांनी आपल्या पॅनलविषयी असलेली जनतेची मते, असलेली जनतेची नाराजगी ही लक्षात घेऊन स्वतः ते निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. ajit pawar यांना एक संदेश असाही द्यायचा आहे की ajit pawar यांना सहकार मोडीत काढायचा आहे असा सातत्याने आरोप हा खरं तर ajit pawar यांच्यावरती होतो. परंतु malegaon sahkari साखर कारखान्याचं एक प्रकारे अध्यक्षपद आपल्याकडे घेऊन ajit pawar यांना हा कारखाना खरं तर चांगल्या पद्धतीने चालवायचा आहे आणि त्याचबरोबर या कारखाना हा कारखाना कसा विक्रमी भाव देईल हे ajit pawar हे आपल्या वेगवेगळ्या भाषणामधून वेग म्हणजेच कारखान्यासाठी जे वेगवेगळे सध्या जे जो प्रचार चालू आहे आणि त्या प्रचाराच्या निमित्तानं अजित पवारांच्या ज्या सभा वेगवेगळ्या भागात होत आहेत त्या सभांमध्ये ajit pawar हे या कारखान्यामध्ये जर आपली सत्ता आली तर आपण सभासदांना किंवा ऊस उत्पादकांना कसा चांगला भाव देऊ, कारखान्याचं व्यवस्थापन कसं चांगल्या पद्धतीने ठेवू, कारखाना कसा भ्रष्टाचार मुक्त करू आणि सभासदांची काळजी कशी जास्तीत जास्त घेण्यात येईल, कारखान्याच्या कारभारामध्ये शिस्त कसे कशी जास्तीत जास्त आणता येईल या दिशेने ajit pawar यांची खरं तर वक्तव्य आहेत. म्हणजे एक प्रकारे ajit pawar यांनी या कारखान्याच्या निमित्तानं खरं तर आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. कारण या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जर उलटफेर पाहायला मिळाला तर तो ajit pawar यांच्या दृष्टीनं खरं तर चिंतेचा असेल. जर यदा कदाचित ajit pawar यांच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागला तर राज्याच्या राजकारणामध्ये तो त्यामुळं ajit pawar यांच्यासाठी एक चुकीचा संदेश जाऊ शकतो. कारण जर ajit pawar यांचा होम ग्राउंडवरतीच पराभव झाला तर राज्याच्या राजकारणामध्ये ajit pawar यांचं जे राजकीय वजन आहे ते काही प्रमाणात त्यामुळं कमी होईल किंवा त्यांच्या जी एक ajit pawar यांनी आपली इमेज बनवलेली आहे, राजकीय इमेज बनवलेली आहे, त्याला कुठेतरी तडा जाऊ शकतो. त्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघ बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं किंवा बारामती तालुक्यामध्ये आपलं राजकीय वजन वाढवायचा वाढवण्याच्या इराद्याने आणि भविष्यातील राजकारणामध्ये आपल्याला sharad pawar यांच्याशिवाय राजकारण करावं लागणार आहे. sharad pawar यांचा पाठिंबा मिळेल असं नाही, त्यामुळं supriya sule असतील किंवा sharad pawar असतील यांच्या विरोधात जाऊन अनेक वेळा भूमिका घ्यावी लागतील. यामुळेच ajit pawar यांनी या कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं स्वतः खरं तर मैदानामध्ये उतरत स्थानिक पातळीवरती प्रचार सभांचा जो धडाका लावलेला आहे त्यामुळं ajit pawar हे आपल्याविषयी म्हणजेच एकंदरीत जनतेचा जास्तीत जास्त पाठिंबा आपल्याला मिळावा आणि एक बारामतीमध्ये एक वेगळी इमेज निर्माण करण्याचा प्रयत्न या कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं ajit pawar यांचा आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.